महाराजांच्या चरणी आज आपण ज्या बीडमध्ये दोन दिवसापूर्वी जी निंदनीय घटना घडली त्या घटनेच्या निषेधार्थ आज छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं कॅन्डल मार्च काढून त्या नराधमांचा या ठिकाणी आपण निषेध केलेला आहे. गेल्या दोन दिवसापासून हे संपूर्ण प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रभर गाजतंय, परंतु या प्रकरणाला काही लोकांनी वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला, परंतु वेगळं वळण आम्ही देऊ देणार नाही, कारण आरोपीला जात नसती, आरोपी हा आरोपीच असतो. गेल्या सहा महिन्यापासून बीड जिल्हा सतत कोणत्या ना कोणत्या कारणानं टीव्ही लावली की बीड जिल्हा, मग त्याच्यामध्ये केस सारखं प्रकरण असो, बीडचं प्रकरण असो, गेवराईचं प्रकरण असो, म्हणजे हिंदू मुस्लिम असेल, मराठा वंजारा वाद असेल, कोणत्या ना कोणत्या प्रकरणानं बीड चोवीस तास टीव्ही वरती आहे. परंतु ही जी घटना घडलेली आहे ही अतिशय निंदनीय घटना घडलेली आहे. आज ज्या UmaKiran शैक्षणिक संकुलामध्ये ज्ञानाचं संकुल म्हणून ज्याची ओळख या बीड जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये झालेली आहे, परंतु या शैक्षणिक संकुलामध्ये एक सेक्स रॅकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्याचा म्होरक्या हा प्राध्यापक विजय पवार आणि त्याची टोळी काम करते. अशा बीड जिल्ह्यामध्ये अनेक टोळ्या आहेत. परळीला टोळी आहे, गेवराईला टोळी आहे, माजलगावला टोळी आहे. त्या कोचिंग क्लासेस वाल्यावरती कुणाचंही निर्बंध नाहीये. त्याच्यामुळे आपल्या सर्वांना या माता भगिनी, आपण सर्व युवक त्यांच्या पाठीमागं भाऊ म्हणून आज आपण रस्त्यावरती आलो. या दोन दिवसामध्ये जी आंदोलनं झाली, जी निवेदनं झाली, काल त्या विजय पवारला ज्यावेळेस कोर्टामध्ये आणलं तर त्या विजय पवारच्या हातामध्ये हातकडी घातलेली नव्हती. म्हणजे हा काय पोलिसांचा जावई आहे का? अहो, घटना काय झालेली आहे, एका मुलीचं लैंगिक शोक शोषण झालेलं आहे आणि त्या तुम्ही आरोपीला असं आणतात की तो तुमचा जावई आहे. अतिशय रुबाबात तुम्ही त्याचा व्हिडिओ कॉल बघितला असेल, अतिशय रुबाबामध्ये विजय पवार चालत होता, त्याच्या चेहऱ्यावरती कसलाही दुःख नाहीये. आणि या दोन दिवसामध्ये आपण ज्यावेळेस रोडवरती आलो तर अनेक पीडित विद्यार्थिनी, जसं सारिका ताई म्हणल्या, दशेताई म्हणल्या, मोराळताईंनी सांगितलं की प्रत्येक घरातल्या कुटुंबाची एक इज्जत असते, त्या इज्जतीमुळे अनेक ताई मुली पुढे यायला तयार नाहीयेत. परंतु गुप्त महेशला आणि आम्हाला दोन दिवसामध्ये एक दहा ते पंधरा मुलींनी फोन केले आणि भैया त्या ठिकाणी असे अत्याचार होतात, त्यांचं बायोलॉजी आहे, त्यांचं फिजिक्स आहे, त्यांचं मॅथ आहे. गोरगरीब ग्रामीण भागातून आलेल्या शेतकऱ्यांच्या मुलीला आमिष दिलं जातं, तुला चांगले मार्क देऊ.
तू आमच्या बरोबर कॉम्प्रोमाइज कर. अरे कॉम्प्रोमाइज म्हणजे काय? तर ह्यांचं हे नीच कृत्य करण्याचं काम म्हणजे कॉम्प्रोमाइज. हे या रणरागिणीच्या माध्यमातून त्या मुलीच्या वडिलाला मी देखील भेटलो, महेश धांडे भेटले, राजेंद्र आमटे भेटला, सूरज चुंगडे भेटले, राजू मावाले भेटला. आम्ही बीड शहरामध्ये सामाजिक काम करतो. ज्यावेळेस त्या वडिलाचं दुःख आम्ही पाहिलं, त्यांच्या डोळ्यातले अश्रू आम्ही पाहिले, त्यांना एकच शब्द दिला, आम्ही ह्या प्रकरणाला तुमच्या मुलीला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही याच्यातून माघार घेणार नाही आणि याला जातीय रंग अजिबात देऊ देणार नाहीत. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी देखील या घटनेचा निषेध केलाय. हे जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगायचंय. आता कुणी नाही केला हे सगळ्या बीडला माहिती आहे आणि कोण का करत नाहीये हे सुद्धा बीडला माहिती आहे. सगळी बीडची जनता ही सुजान आहे, सगळी जनता ही ज्ञानी आहे. जे आपल्या बरोबर येणार आहे त्यांना भविष्यात गुलाल लागणार आहे आणि जे आपल्या बरोबर येणार नाही ताई त्यांना कायमचा बुक्का शिवाजी महाराजांच्या साक्षीने लागणार. त्याच्यामुळं या ताईला जर आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे, आज विधान भवनामध्ये आपल्या या बीड जिल्ह्यातील दोन आमदारांनी तो प्रश्न मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे मांडला. उद्याच्याला आज आम्ही बीड जिल्ह्यातल्या बाकी आमदारांना या विषयावरती फोन केले. हळूहळू सगळे आमदार बोलतील, पण ज्याच्या अपेक्षा आपल्याला आहे तो बोलतोय का नाही हे आपल्याला उद्याच्याला बघायचं. त्याच्यामुळं त्या ताईला आपल्याला जो काही न्याय द्यायचा आहे त्या न्यायासाठी आपल्या बीड शहरातले जेवढे काही कोचिंग क्लासेस असतील, शाळा असतील, महाविद्यालय असतील, बीड जिल्ह्यातला ऐतिहासिक विद्यार्थिनी बचाव मोर्चा हे आता एखादी बैठक घेऊन सुशीलाताई आपल्याला एक बैठक घ्यावी लागणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये बीडचं एक ज्वलंत उदाहरण बीडमधून जाईल गेलं पाहिजे. नेहमी बीड बदनाम होत आहे, परंतु बीडमधून एक मेसेज गेला पाहिजे की विद्यार्थिनी बचाव मोर्चा बीडमध्ये निघाला आणि त्याच्यामध्ये हजारो विद्यार्थिनी सहभागी झाले होते. त्याच्यासाठी सगळ्याला मेहनत घ्यावी लागणार आहे. आज आम्ही पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये निवेदन द्यायला गेलो होतो, हेही तुम्हाला कळलं पाहिजे या माता भगिनींना. तर त्या ठिकाणी विजय पवार यांनी आणि खटावकर यांनी त्यांचे स्वतःचे नातेवाईक त्या ठिकाणी बोलवले पालक म्हणून, आणि त्या पालकांनी त्यांचे मुलं बोलवले विद्यार्थी म्हणून की हे दोन सर खूप चांगले आहेत. मग त्या विद्यार्थ्याकडे आपल्यामधले दोन व्यक्ती तिथे पाठवले आणि त्यांना सांगितलं, बाबांनो ते विद्यार्थी ते सर जर चांगले आहेत तर ते कॅबिन मध्ये मुलींना कशाला बोलवतात.
त्याच्यातले अर्धे विद्यार्थी नव्हते, ते नातेवाईकाचे मुलं होते. मग ते तिथून पांगले. त्याच्यानंतर आम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे की ह्या गोष्टी आम्ही इथून पुढे खपून घेणार नाहीत. हा बीड जिल्हा क्रांतिकारांचा जिल्हा आहे, क्रांतिसिंह नाना पाटलांचा जिल्हा आहे, स्वर्गीय केशर काकूंचा जिल्हा आहे. त्याच्यामुळे इथं अन्याय सहन केला जाणार नाही. त्याच्यामुळे येणारा जो मोर्चा आहे ताई, महिला म्हणून सुशीलाताई, सारिकाताई, संगीताताई, धशाताई या महिलांनी या गोष्टीमध्ये पुढाकार घ्यावा. प्रज्ञाताई, तुम्ही या गोष्टीमध्ये पुढाकार घ्या. भाऊ म्हणून आम्ही सगळे इथं जेवढे उपस्थित आहेत, शाळा, कॉलेज, महाविद्यालयातले विद्यार्थी आणायची जबाबदारी आम्ही अधिकचा वेळ घेणार नाही. ताई मार्गदर्शन आपल्याला करणार आहेत, परंतु आरोपीला कठोर शिक्षा झाल्याशिवाय याच्यातून कुणीही माघार घ्यायची नाही. एवढं बोलतो आणि थांबतो.